आज दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी केंद्र क्रमांक सहाशे अठ्ठेचाळीस सातपुडा सर्वोदय मंडळ संचलित पी पी पराडके माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी परीक्षेला सुरुवात झालेली आहे. इंग्रजीचा पेपर आज शांतपणे सुरळीत सुरू झालेला आहे. जर एकंदरीत आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व शिक्षण उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाचं आयोजन केंद्राच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. केंद्रामध्ये जे सर्व संलग्न शाळा होत्या त्या संलग्न शाळांमध्ये पालकसभेचं आयोजन करून यावर्षी परीक्षा कशा पार पडणार आहेत या बाबतीतली संपूर्ण माहिती शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांना एकत्रित केंद्राच्या वतीने प्रतिनिधी पाठवून देण्यात आले. केंद्रावरती यावर्षी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची व्यवस्था असणार आहे. याबाबत माहिती विद्यार्थ्यांना, पालकांना, शाळेतील शिक्षकांना या ठिकाणी देण्यात आली. बोर्डाकडून ज्या काही विद्यार्थ्यांना विशेष अशा सवलती दिल्या जातात त्या सवलतींविषयी सुद्धा माहिती या ठिकाणी दिली गेली. आणि परीक्षा केंद्रावरती जर गर्दी केली गेली किंवा गैरप्रकार जर काही आढळला तर त्यांच्यावरती फौजदारी कठोर कारवाई करण्यात येईल अशा बोर्डाच्या सूचना होत्या, याचीसुद्धा माहिती त्या ठिकाणी देण्यात आली. त्यानंतर विभागीय बोर्डाने शिक्षासूचीचं वाचन आणि त्यानंतर उत्तरपत्रिकेवर असणाऱ्या ज्या काही सूचना आहेत यांचं सामूहिक वाचन करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. पालकसभेमध्ये विद्यार्थ्यांकडून तसे सामूहिक वाचन करून घेण्यात आले. सामूहिक वाचनासोबत त्यांच्याकडून कॉपीमुक्त परीक्षा आणि तणावविरहित परीक्षा कशी होईल याकरता विद्यार्थी आणि पालक यांच्याकडून शपथसुद्धा घेण्यात आलेली होती. आणि याचा परिणाम आज खूप मोठ्या प्रमाणावरती जाणवला की अगोदरच्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये जर परीक्षेचं आपण संयोजन बघितलं तर एका विद्यार्थ्यासोबत तीन तीन चार चार पालक यायचे आणि त्यामुळे परीक्षा केंद्रावरती खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी व्हायची. परंतु या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाचा परिणाम आज असा झाला की आज केंद्रावरती कोणत्याही पद्धतीची पालकांची गर्दी नाही, विद्यार्थ्यांसोबत जे काही येणारे काही त्यांचे सहकारी होते त्यांचीसुद्धा या ठिकाणी गर्दी नाही. आणि आज सर्व घटकांच्या सहकार्याने संलग्न शाळांचे मुख्याध्यापक, संलग्न शाळांचे सर्व शिक्षक, त्यांचे पालक, विद्यार्थी या सर्वांच्या सहकार्याने आज परीक्षा अतिशय शांतपणे तणावमुक्त वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू आहे. परीक्षा केंद्रावरती कस्टडियन आदरणीय श्री बागले साहेब यांचंसुद्धा अतिशय संयोजन खूप छान पद्धतीनं आहे. तसेच केंद्रावरती धडगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक आदरणीय राहुल पाटील साहेब, त्यांचे सहकारी सर्वजण यांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब, आमच्या संस्थेच्या ट्रस्टी आदरणीय माईसाहेब, संस्थेचे सचिव आदरणीय Nimesh Pawar sir, Shri Yogesh Pawar sir यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेचे जे काही केंद्र आहे, केंद्रातील सर्व सपोर्टिंग स्टाफ एक उत्तम पद्धतीचं नियोजन या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती या ठिकाणी चालू आहे. विद्यार्थी अतिशय शांतपणे, तणावविरहित, अतिशय छान अशा वातावरणामध्ये विद्यार्थी परीक्षा देत आहेत. आज इंग्रजीचा पेपर आहे आणि इंग्रजीच्या पेपरला चारशे सत्तर विद्यार्थी या ठिकाणी प्रविष्ट झालेले आहेत. एकोणीस वर्गखोल्यांमध्ये विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. वीस वर्गखोल्यांमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि परिसरामध्ये अजून चार सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांना छान पद्धतीने पेपर लिहिता यावा त्याकरता पाण्याची व्यवस्था, विद्यार्थ्यांवरती कोणताही दबाव किंवा कोणत्याही पद्धतीचं बोजा नाही, अतिशय छानपणे तणावविरहित वातावरणामध्ये विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. हा सर्व परिणाम शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाचा एक भाग आहे आणि याचा परिणाम केंद्रावरती आज दिसून आला. परीक्षेचं संचलन करत असताना आजही मला स्वतःला चांगला आनंद होतो आहे की आज इथं पालकांची गर्दी नाही, विद्यार्थी शांतपणे या ठिकाणी परीक्षा पार पाडत आहेत आणि पोलीस स्टेशनचं तसेच बैठा पथक या ठिकाणी आज उपस्थित झालेलं आहे. तर त्यांच्या निगराणीखाली आणि सी सी टी व्हीच्या निगराणीखाली या ठिकाणी परीक्षा आज शांतपणे पार पडत आहेत. आमच्यासोबत उपकेंद्र संचालक किरण पाटील सर असतील, इतर शाळेंचे मुख्याध्यापक असतील, यांचंही सहकार्य खूप छान पद्धतीने मिळत आहे. धन्यवाद.